नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण दुष्काळ जाहीर झालेल्या तालुक्याला बावीस हजार पाचशे रुपये मिळणार, कुठकुठले तालुक्याने कुठकुठले गावं कशा प्रकारे मदत मिळणार याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल आणि तुमचा तालुका आहे का हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. महाराष्ट्रात या वर्षी सरासरी इतका पाऊस झाला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. या चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये मिळणार आहे. यामध्ये कोणत्या जिल्ह्याचा समावेश आहे याची यादी आपण आज पाहणार आहोत. दरम्यान खरीप दोन हजार तेवीस हंगाम दुष्काळाचे मूल्यांकन महामदत प्रणालीद्वारे करण्यात आली आहे. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील पाच तालुक्यासह राज्यातील त्रेचाळीस तालुक्यामध्ये दुष्काळाचं ट्रिगर एक व दोन लागू करण्यात आले आहे. ट्रिगर टू लागू झालेल्या तालुक्यातील क्षेत्रीय संरक्षणासाठी महाराष्ट्र राज्य संवेदन उपाययोजना म्हणजेच केंद्र नागपूर यांच्या वतीने तयार केलेल्या महामदत ॲपचा वापर करावा लागणार आहे. तर मित्रांनो, आता या तालुक्यातील शेतकऱ्यांना बावीस हजार पाचशे मिळणार आहे. तर त्यातले तालुके बघूयात. हा उल्हासनगर एक तालुका आहे, त्यानंतर शिंदखेडा हा एक तालुका आहे, नंदुरबार हा एक तालुका आहे, मालेगाव हा एक तालुका आहे, सिन्नर हा पण एक तालुका आहे, येवला येवल्यातील तालुक्यात तो पण आहे, बारामती पण आहे, दौंड आहे, इंदापूर आहे, मुळशी आहे, पुरंदर आहे, शिरूर आहे, बेल्हे आहे, बार्शी, करमाळा, माढा, माळशिरस, सांगोला, अंबड, बदनापूर, भोकरदन, जालना, मंठा, कडेगाव, खानापूर, मिरज, शिराळा, खंडाळा, वई, हातकणंगले, गडहिंग्लज, संभाजीनगर, सोयगाव, अंबाजोगाई, धारूर, वडवणी, रेणापूर, लोहारा, धाराशिव, वाशी, बुलढाणा आणि लोणार. तर मित्रांनो, हे संपूर्ण तालुक्यांना एवढा निधी मिळणार आहे. तर हा निधी आतापर्यंत बऱ्याचशा तालुक्यामध्ये वाटप पण चालू आहे. तर कुठल्या तालुक्याला हा निधी मिळाला आणि कशा प्रकारे निधी मिळाला याची पण कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि हो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती ऐकल्याबद्दल धन्यवाद.